खासदार श्रीमंत शाहू छत्रपती आणि आमदार सतेज पाटील यांनी केली पाहणी, पूरपरिस्थितीचा घेतला आढावा. खासदार श्रीमंत शाहू छत्रपती आणि आमदार सतेज पाटील यांनी कोल्हापुरात उद्भवलेल्या पूरपरिस्थितीची पाहणी केली. आजरा येथील दौऱ्यादरम्यान मार्गावरील खचलेल्या रस्त्यांची पाहणी करून रस्ते विकास महामंडळाचे कार्यकारी अभियंता मुदाळे यांना दूरध्वनीद्वारे सूचना केल्या. यावेळी संकेश्वर बांदा महामार्ग टोलमुक्ती संघर्ष समितीच्या वतीने टोल संदर्भात निवेदन देण्यात आलंय. समिती सदस्यांशी चर्चा करून त्यांचं म्हणणं लोकप्रतिनिधींनी ऐकून घेतलं. आजरा पेरणोली गारगोटी कडगाव रस्ता साळगाव धरणावर पाणी आल्यानं गेली 8 दिवस वाहतूक बंद असून ही समस्या लक्षात घेता पर्यायी पूल उभारण्यात यावा अशी मागणी कॉम्रेड संपत देसाई, आदेश गुरव, संकेत सावंत व YB Chavan यांनी केली. चितळे जेऊर भावेवाडी ग्रामपंचायत मार्फत आजरा चंदगड रोड धरणाच्या पाण्याचा तुंब आल्यानं रोड बंद आहे. पर्यायी पुलाचं काम लवकर करण्यासाठी सूचना संबंधित विभागास देण्याची मागणीचं निवेदन करण्यात आलंय. यावेळी गोकुळच्या संचालिका श्रीमती अंजनाताई रेडेकर, मुकुंदराव देसाई, संपत देसाई, परशुराम बामणे, प्रभाकर कोरवी, बंडा चव्हाण, YB Chavan, Sanjay Bhau Sawant, Ravindra Bhatle, Ranjit Desai, Vikram Desai, Gaurav Deshpande, Ravi Talewadikar, Prakash Moruskar, Sanjay Tardekar, Sagar Kasalkar, Shiv Sena Ubatha गटाचे सुनील शिंत्रे, युवराज पोवार, उमेश आपटे, विद्याधर गुर्बे, अनिल प्रधान, जितेंद्र नांदवडेकर, सूर्यकांत कांबळे, संकेत सावंत, आदेश गुरव यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी आजरा तालुका प्रतिनिधी राजाराम कांबळे.